जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर हे नाव प्रत्येक भारतीयांना, प्रत्येक जनमानसाला ऊर्जा प्रदान करणारं असं नाव आहे मित्रांनो. पण तुम्हाला माहीत आहे का चौदा नोव्हेंबरला काय आहे? जर नसेल माहीत तर मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. चौदा नोव्हेंबर हा बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी सपकाळ. बऱ्याच लोकांना प्रश्न आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव आंबेडकर आणि वडिलांचं आडनाव सपकाळ असं का? तर मी तुम्हाला त्याचं एक सांगतो मित्रांनो की बाबासाहेब आंबेडकरांचं जे मूळ आडनाव आहे ते सपकाळ आहे आणि आंबावडेकर हे त्यांचं गाव होतं आणि गावावरूनच पुढे चालून त्यांना आंबेडकर हे नाव देण्यात आले. काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षकांनी नाव दिलं आहे, तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की आंबावडेकरवरून आंबेडकर झाला आहे. हे जाणण्यासाठी आपल्याला बाबासाहेबांचा समग्र इतिहास वाचणं फार गरजेचं आहे. त्यामुळे आपण जेवढी मला माहिती आहे मी तेवढी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे वडील हे कबीरपंथीय होते, म्हणजे त्यांच्यावर संत कबीराचा खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव होता. म्हणून ते आपल्या घरामध्ये नेहमी कबीराचे दोहे, तुका संत तुकाराम बाबांचे अभंग वगैरे म्हणत होते. बाबासाहेब आंबेडकर हे सुभेदार रामजी सपकाळांचे चौदावे अपत्य होते मित्रांनो. आणि सुभेदार रामजी हे इंग्रजांच्या सैन्यामध्ये एक एक सैनिक म्हणून काम करतो. म्हणजे त्या काळामध्ये जसं आपण आत्ता रिसेंटली आपलं घर वगैरे चालवण्यासाठी कुठे ना कुठे आपण नोकरी करतो, कसला ना कसला पेशा अपनावतो, तसेच त्या काळात त्यांनी देखील आपलं घर चालवण्यासाठी इंग्रजांची नोकरी केलेली होती. याचा अर्थ हे होत नाही की ते इंग्रजांचे चाटुकार आहे, याचा अर्थ ते मुळीच होत नाही, कारण की आपल्याला आपलं घर वगैरे चालवण्यासाठी आपण कुठे ना कुठे नोकरी नक्की करतो मित्रांनो. म्हणजे चौदा नोव्हेंबर अठराशे अठ्ठेचाळीस किंवा अठराशे अडतीस असा इतिहासकारांचा मत आहे. काही काही ठिकाणी तारीख मागे पुढे होऊ शकते, कारण की त्यावेळेस बऱ्याच लोकांच्या नोंदणी आहे, काही लोकांच्या नाही आहे, त्यामुळे हे सांगणं थोडं कठीण आहे मित्रांनो. ज्यांना ज्यांना हा डाऊटफुल वाटे त्यांनी इंटरनेटवर जाऊन चेक करू शकता. तर चौदा नोव्हेंबर ही सुभेदार रामजी सपकाळ बाबासाहेब आंबेडकरांचे वडील यांची जयंती आहे मित्रांनो. तर मी माझ्या चॅनलकडून त्यांच्या अशा महासूर्यांच्या वडिलाला कोटी कोटी नमन करतो आणि विनम्र अभिवादन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.